नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. <clears throat> हे पाहू शकतो आपण, हे आपल्या बीड जिल्ह्यातील रेल्वे स्टँड आहे मित्रांनो. लवकरात लवकरच बीडला आता रेल्वे धावणार आहे. बीडवाल्यांचं स्वप्न आता सगळ्यांचं पूर्ण होणार आहे. पंधरा वर्षाचं स्वप्न आता बीड जिल्ह्यातील लोकांचं पूर्ण होणार आहे. आता आपल्या बीड जिल्ह्याची रेल्वे आता सैनिकी विद्यालयपर्यंत आलेली आहे. नवीन पटरी टाकत टाकत लवकरच दोन चार दिवसामध्ये आपल्या बीडमध्ये रेल्वे प्रवेश करणार आहे. खूप लोक प्रतीक्षा करायलेत मित्रांनो. लोकांना पण खूप आनंद होत आहे की आपल्या एवढ्या पंधरा सोळा वर्षाचं स्वप्न पूर्ण होऊन आपल्या बीडवासियांना कमीत कमी खर्चामध्ये कसा लाभ करता येईल याचा प्रयत्न आपण शासन करत आहे. तरी पण ही बघा मित्रांनो, आपल्या बीड स्थानकाची इमारत. त्याच्यामध्ये जाऊन आपण बघणार आहोत की किती काम पूर्ण झालेलं आहे. हे बघा मित्रांनो, बीड स्थानकावरील रेल्वे स्थानकावरील हा नंबर एक नंबर एक प्लॅटफॉर्म आहे, हा दोन नंबर आहे आणि हा समोरील दिसतंय मित्रांनो तुम्हाला हे तीन नंबर आणि चार नंबर. समोर तसंच काम चालू आहे. टोटल तीन चार, पुढील फ्युचरमध्ये अजून एक दोन प्लॅटफॉर्म होऊ शकतात मित्रांनो. तसेच समोरील बाजूला पण परळी रोडकडील परळीकडील जाणारा मार्ग जो आहे तिकडं पण काम यशस्वीपणे एकदम चांगल्या रीतीने काम पार पडत आहे. आणि कामाला एवढी प्रगती आहे मित्रांनो की एकदम काम सकाळी मित्रांनो मी सहा वाजता इथं व्यायाम एक्सरसाइज करण्यासाठी येतो मित्रांनो. तर आज मी कमीत कमी महिना दीड महिना झाला बघतोय मित्रांनो, रोज सकाळी मी सहा साडेसहाच्या सुमारास तरी पण काम चालू असते मित्रांनो. म्हणजे एवढं मेहनतीने इथं असं म्हणजे आपल्या बीडच्या लोकांसाठी एवढं कामाचं एवढं यशस्वी काम चालू आहे. हे बघा हे बघा मित्रांनो, खूप चांगलं वाटतंय. येत्या काहीच चार पाच दिवसामध्ये रेल्वेचा प्रवेश आपल्या बीड बीडमध्ये होणार आहे. खूप उत्सुकता झाली मित्रांनो, बीडला कधी रेल्वे येईल, कधी येईल, आपलं स्वप्न कधी पूर्ण होईल. तर पुढच्या महिन्यात नवीन वर्षाचं दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारीमध्ये आपल्या रेल्वेचं उद्घाटन होणार आहे मित्रांनो. हे पाहू शकता आपल्या रेल्वे स्टँडची इमारत, त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. थोडक्यातच फक्त आता थोडंच काही सांगते, काही काही असं शिल्लक शिल्लक गोष्टी राहिल्यात मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, तर आपण आता इमारतमध्ये प्रवेश करून बघूयात नेमकं काम किती झालंय, प्रत्यक्ष तुम्हाला दाखवतो. याच्यासाठी मित्रांनो तुमची आम्हाला गरज आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून तुमच्या मित्रांना पाठवा, घरच्यांना पाठवा, त्यांनाही बघून अतिशय आनंद होईल की आपल्या बीडला रेल्वे येते. तर चला मग इमारतमध्ये बघूया किती काम पूर्ण झाले. Let's go. हे बघा मित्रांनो, रेल्वे स्टँड रेल्वे बसस्थानकची आपल्या रेल्वे स्टँडवरील समोरील इमारत आहे मित्रांनो. हे बघा काम बघू शकता. आत्ता जे आपण दाखवलेले आहे ते पाठी पाठीमाग पाठीमागची साय साईड आहे. ही समोरील बाजू आहे जे की काम चालू आहे. इथे कामावाले मजबूर <clears throat> लोक जे असतात काम करणारे ते इथं यांचे राहण्याची सोय केलेली आहे. समोरील इथं बघा काम चालू आहे मित्रांनो. एवढं थंडीच्या दिवसामध्ये एवढे लोक काम करतात, खूप आश्चर्य वाटतंय. त्यांचे लहान लहान मुलं, दोन दोन वर्षाचे लहान मुलं सोडून काम करतायत मित्रांनो. खूप असं वेगळं वाटतंय मुलांनो. थंडी पण खूप आहे, दिवस पण खूप थंडीचे आहेत, थंडी जास्त प्रमाणात वाढलेली आहे. तरी पण आपल्या विचार न करता, लेकरा बाळांचा विचार न करता कामाला एवढी प्रगती देत आहेत मित्रांनो. खूप चांगली गोष्ट आहे. हे बघा मित्रांनो, समोरील बस स्टँडची बाजू आहे, हे पाहू शकता. तर हे बघा मित्रांनो, आपण मध्ये प्रवेश केलेला आहे. हे बघा मित्रांनो, इथून लोकांना जाण्यासाठी जिना केलेला आहे, हे बघू शकता. आणि असंच पलीकडं वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. हे जी जी लोकांसाठी, अपंग लोकांसाठी चालण्यासाठी त्रास होणार आहे, ज्यांना चालणं होत नाही, वयोवृद्ध आपले लोक असतील, ओल्ड एज म्हणायचं म्हणजे म्हातारे माणसासाठी असेल, तर त्यांच्यासाठी व्हीलचेअरचा वापर करून ह्याच्यावर आपला लाभ घेता यावा त्याच्यासाठी हे असा पॅनल केलेला आहे. हे बघू शकता, फरशीचं काम पूर्ण झालेलं आहे, खिडक्याचं काम पूर्ण झालेलं आहे, प्लास्टर झालेलं आहे व्यवस्थित.
हे बघू शकता, आपण आलेलो आहेत फर्स्ट फ्लोअरला. आता आपण ग्राउंड फ्लोअरला होतोच मित्रांनो. हे बघा फर्स्ट फ्लोअरचं, हे बघू शकता. हे समोरील जे तुम्हाला दिसते हे लिफ्ट आहे मित्रांनो, जे की आपली लिफ्ट चालू होणार आहे. हे बघू शकता, हे बघा मित्रांनो. आणि हे जे प्लॅटफॉर्म जे आहे, जे आपण इथं रेल्वेची प्रतीक्षा करतो बसण्यासाठी, लोकांना जी प्रतीक्षा कक्ष म्हणून जागा केली जाते, ते हेच पॅनल आहेत मित्रांनो. ह्याच्यानंतर ह्याच्यावर काय म्हणतात त्याला, ते <clears throat> छत करतात, निळे पत्रे टाकून वगैरे लोकांच्या प्रतीक्षेसाठी थांबावं लागतं. ही जागा आहे मित्रांनो. आणि ह्या समोरील दिसते प्लॅटफॉर्म नंबर एक आणि प्लॅटफॉर्म नंबर दोन. तर अशा प्रकारे काम कामाची प्रगती प्रगती आहे, बघू शकता. हे बघा, वरी जाण्यासाठी पायऱ्या आहेत. दोन चार दिवसामध्ये इथं असं रेलिंग पण लावणार आहेत मित्रांनो. हे पलीकडे बघितलं तर बीड शहर दिसतंय तुम्हाला.